बोला Ganpati Bappa. All the best तुम्हाला, छान छान डिश बनवा.
नमस्ते म्हणायला आली, नमस्ते म्हणायला आली का? नमस्ते म्हण, नमस्ते.
नमस्ते.
चित चित्रंजन.
चित्रंजन.
हे आता इथे तुम्ही बघू शकता कशी तयारी चालली आहे मुलांची आणि टीचर्स कशा त्यांच्याकडून.
अरे वा. <laughs> ऐकू नाही येत ना, बोलायला पण नाही येत नाही ऐकायला पण नाही येत.
ऐकू आणि बोलायला नाही.
मग त्याच्याशी कम्युनिकेशन कसं करतात? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar वरती.
हा, तर आपल्यासोबत आज जज उमा आहे. कोण आहे?
येस, जज प्रणित आणि जज उमा.
हा, तुम्ही आपले रेसिपीजचेच किंवा आपण हॉटेलमध्ये जातो एक्सप्लोर करायला, रेस्टॉरंट वगैरे एक्सप्लोर करतो, तर ते आपले व्हिडिओज बघितलेले आहेत ना, तर त्यासाठी आज आम्हाला जज म्हणून बोलवलेलं आहे, इन्व्हाइट केलेलं आहे.
हम्म.
आणि ते पण कुठनं?
प्रथमेशच्या शाळेतून.
हां, स्वामी ब्रह्मानंद प्रतिष्ठान Special school आहे आपल्या इकडे, त्यांच्याच शाळेतनं आपल्याला जज म्हणून इन्व्हाइट केलेलं आहे.
हा, येस.
तर प्रथमेश सारखी जी मुलं आहेत ते काहीतरी प्रिपेअर करतील डिश, हां, म्हणजे काय करतील ते एक्झॅक्टली माहिती नाही, पण त्यांचा प्रयत्न असणार आहे.
हम्म. हम्म.
हां, तर ते आपल्याला जज करायचं आहे, ते चाकून आपल्याला सांगायचं आहे की कसं लागणार आहे, कसं लागतंय ते.
ते आपल्याला जज करायचं आहे. हा, पण त्याच्यात ट्विस्ट ही आहे की आज आहे अंगारकी संकष्टी.
हां. हम्म. हां.
तर <laughs> ते आपण जेव्हा डेट आम्ही फिक्स केलं होतं तेव्हा, म्हणजे एक महिने आधी, तेव्हा लक्ष नव्हता, पण आज अंगारकी चतुर्थी आहे, तर माझा तर उपवास असणार आहे. प्रणित टेस्ट करणार आहे, मी त्याच्या पाठी असणार आहे आणि उपवासाचा काय वस्तू असेल तर मी टेस्ट करणार. ओके.
ओके, तर एक जजचा उपास आहे, तर हिला आता इकडेच ठेवून आता आपण जाऊया.
नको, मी एवढं रेडी झालेला, सुंदर सुंदर कपडे घालून बघ.
काळो काय तिथे पुढे, तू सुंदरता सुंदरता दिसणार नाही तुझी.
अनारकली, दिस is Anarkali.
हा, छान ड्रेस आहे बघा.
मस्त आहे ना?
हम्म.
कुठून येते सगळे ड्रेस?
माझ्या पॉकेटमधनं.
<laughs> चल जाऊया.
चल, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर आलोय आपण प्रथमेशच्या स्कूलला, Swami Brahmanand Pratishthan Institute for Person with Special Needs. चला तर आलोय आपण आतमध्ये आणि इथे स्मिता मॅडम आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हो, आणि धन्यवाद आम्हाला आमंत्रण देण्यासाठी. हां, तर काय बघायला मिळणार आहे आज?
सर, आपल्याकडे ना कुकिंग कॉम्पिटिशन होणार आहे, जी आपली स्पेशल मुलं करणार आहेत.
हां. ओके.
याआधी आपण अ, पालकांचं करून घेतलं होतं, पण मुलांना पण आपण इंडिपेंडंट करणार आहोत कुकिंग स्किल्समध्ये.
बरोबर.
म्हणून आपण अ, या मुलांकडून कुकिंग ॲक्टिव्हिटी करून घेत आहोत.
हो.
तर आज आपण एक फक्त एक भेळचा आयटम ठेवलेला आहे, पण तुम्हाला व्हरायटी ऑफ भेळ्स इथे बघायला मिळेल.
ओके, भेलमध्ये व्हरायटी बघायला मिळेल ना?
तर हो, भेळमध्ये व्हरायटी आहे.
हो. आणि जे कांदा वगैरे कापायचं वगैरे ते काम?
अ, आपण इथे दोन ग्रुप केलेले आहेत. जी छो अगदी छोटी मुलं आहेत ते फक्त मिक्सिंग करतील.
हां. बरोबर.
घरून आणलेलं आहे सगळं मटेरियल, फक्त मिक्स करणार मेजरमेंटनुसार. आणि जे मोठा ग्रुप आहे तो कटिंग करतील, सगळं कांदा कापणं, टोमॅटो कापणं, की आणखीन त्यांना काय काय हवं आहे ते सगळं ते करणार आहे इंडिव्हिज्युअल.
चालेल. ओके. म्हणजे हा कॉम्पिटिशन एंटायर स्कूलमध्ये आहे ना, जेवढी मुलं आहेत ते सर्व इन्व्हॉल्व होतील ना?
Yes yes yes. हो हो.
ही बघा, ही सर्व तुम्हाला मुलं दिसत आहेत जी आता कॉम्पिटिशनसाठी वेट करतायत ना. हॅलो, हाय हाय.
फातिमा.
प्रथमेशला पण बोलवलं होतं आम्ही, पण तो आला नाही.
हो, झालं त्याच्याशी बोललो.
त्याला वाटलं ते शाळेत घेऊन चाललोय मी आम्ही.
हो, घाबरला तो.
चालेल, पण छान कल्पना आहे जे काय तुम्ही करताय या मुलांसाठी, खूप छान आहे हे बघा.
अ, आम्ही तुमच्यासोबतच आपले हरविंदर सिंग हरविंदर सिंग पुंज म्हणून आहे, त्यांना आपण इन्व्हाइट केलेलं आहे ॲज अ जज म्हणून.
हो, नमस्कार. हो, नमस्कार.
आणि त्यांचं ओय किथे नावाचं रेस्टॉरंट आहे सीबीडीमध्ये.
ओय किते, हां, ओय किते रेस्टॉरंटचे ओनर आपल्यासोबत आहेत, ते पण आपल्याला मदत करतील.
हो,
तर हिची अंगारकी आहे, ही तर उपास आहे हिचा, ती काय नाही टेस्ट करणार. हां, तर आम्ही हो आम्ही टेस्ट करू.
पण तुम्ही नक्कीच टेस्ट करा.
Okay. Swami Brahmanand Pratishthan centre for special children, theme theme आरंभ. हां, the end is the beginning. आरंभ म्हणजे काय माहिती आहे ना?
येस.
स्वागत, तुमचं स्वागत आहे. हो, तर छान डेकोरेशन पण केलं आहे आणि प्राईस पण देणार आहोत आपण, त्यासाठी बघा हां सर्व काही तयारी झालेली आहे. तर शिरीष पुजारी मॅडम आहेत आपल्यासोबत. नमस्कार. ज्या ट्रस्टी आहेत, फाउंडर ऑफ the school.
नमस्कार.
हो, तर कशी कल्पना आलेली ही सुरुवात करायची स्पेशल चिल्ड्रनसाठी जी स्कूल तुम्ही सुरू केलं?
ॲक्च्युली मी अ, लाला लजपतराय कॉलेजमध्ये होते.
हां.
That was in nineteen seventy five.
हो.
आणि मी रोज माझ्या ट्रॅव्हलिंगच्या वेळी अ, माझ्या बसमध्ये नेहमी स्पेशल मुलं असायची, कारण पेरेंट्स त्यांना थेरपीला घेऊन जायचे ऑल इंडिया इन्स्टिट्यूट आणि सी ओ एच हॉस्पिटलमध्ये.
ओके. बरोबर. हो.
म्हणून तेव्हा मी एक डिसिजन घेतलेला की मी स्पेशल मुलांसाठी काम करणार, म्हणून मी ह्या फील्डमध्ये आले.
अच्छा. As a social worker म्हणून.
ॲज अ नाही, मी बी एड केलं त्याच्यानंतर, बी एड स्पेशल, आणि त्याच्यानंतर मी एका शाळेत काम केलं आठ वर्ष.
हां.
त्याच्यानंतर मी ही संस्था फॉर्म केली आणि स्वामी ब्रह्मानंद प्रतिष्ठान वॉज फॉर्म सुरू केलं.
बरोबर. सुरू केलं. हां, म्हणजे ही पहिली ब्रांच आहे इकडची.
ही अ, पहिली ब्रांच आमची पहिलं बेलापूर गावात सुरू झाली आमची.
बरोबर. हां.
मग आम्ही हा प्लॉट घेतला. मग त्याच्यानंतर अ, इथे पहिलं युनिट आमचं स्टार्ट झालं.
हो, तरी कधी दोन हजार?
इथे आम्ही आलो नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये इथे आलो ह्या बिल्डिंगमध्ये नाईन्टी थ्रीमध्ये.
अच्छा, नाईन्टीन नाईन्टी थ्रीपासून सुरुवात झाली.
आणि मग अशा आमच्या तीन युनिट्स आहेत आता.
अशा किती स्कूल्स आहेत तुमच्या आता? बरोबर.
आता सी बी डीला एक आहे आमची, उरणला सेकंड युनिट टू थाउजंडमध्ये आलं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आत्ता आमचं वोकेशनल सेक्शन आम्ही नवीन बिल्डिंगमध्ये गेलो खारघरला, कारण ह्या बिल्डिंगमध्ये आमचे दोन युनिट्स होते, स्कूल सेक्शन आणि वोकेशनल ट्रेनिंग.
हो. बरोबर. बरोबर.
तो वोकेशनलला जागा अपुरी पडत होती म्हणून आम्ही प्लॉट घेऊन आम्ही तिथे we have constructed with various other activities, म्हणजे तिथे रेसिडेन्शियल होम पण फॅसिलिटी असणार आणि hostel cum vocational skill development centre.
अच्छा, अच्छा. हां, म्हणजे हॉस्टेल कम स्कूल असेल. बरोबर, बरोबर. आणि किती मुलं आहेत एकूण टोटल?
At present आमच्याकडे फॉर्टी सेवन मुलं आहेत अंडर स्किल डेव्हलपमेंट.
हां. चालेल. म्हणजे नुसता अभ्यासच नाही, सर्व काही स्पोर्ट ॲक्टिव्हिटी सर्व काही.
हो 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 हो
प्रथमेशच आपला स्विमिंगमध्ये, सायकलिंगमध्ये भरपूर नाव कमवलं आहे त्यांनी.
करेक्ट.
अशी भरपूर मुलं असतील ना आपल्याकडे?
हो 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 आत्तापर्यंत आमची सात मुलं इंटरनॅशनलला जाऊन आली in game like table tennis, swimming, athletics, basketball, Australia, Austria, U S A, Germany अशी मुलं जाऊन आली आहेत आणि मेडल मिळाले आहेत त्यांना फॉर इंडिया.
हो. हो. अरे वा. हो. चालेल. खूप छान कार्य करताय. हो.
अच्छा, इंडियासाठी त्यांनी मेडल पण कमवलं.
Yes, they have represented India.
हां, म्हणजे पॅरा ऑलिम्पिकमध्ये ना?
Special Olympics
हां, स्पेशल ऑलिम्पिक्समध्ये त्यांनी इंडियासाठी मेडल पण केलं.
medals.
तर नक्कीच सल्यूट पाठवा, चांगले चांगले कमेंट, शुभेच्छा पाठवा तुमच्या. हां, मॅडमसारखे विचार असले पाहिजे. जे कोणी स्पेशल स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करायचं त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो योग्य ठरला आहे बघा. तर आपण तुम्हाला काही मदत वगैरे करू शकतो काय, म्हणजे आमचे डोनेशन थ्रू?
हो हो ॲक्च्युली आम्ही डोनेशनवरच आम्ही आमचं डिपेंड आहे, कारण आम्हाला एकच युनिटला गव्हर्मेंट ग्रांट आहे, that also to the extent of salaries.
हो, बरोबर. हो हो.
बाकीचे आमचे दोन युनिट आहेत ते totally are on donation and fees which are subsidise, not be able to do.
तर आजपर्यंत तुम्ही छान सपोर्ट करत आलाय, तर आत्ता पण आपण स्पेशल चिल्ड्रनसाठी तुमच्याकडनं काहीतरी डोनेशन मागतोय. जे काही होईल ते तुम्ही पाठवा. मी मॅडमचा गुगल पेचा स्कॅनर पाठवतो, त्याच्यावरती तुम्ही जे काही आहे फुल फुलाची पाकळी तुम्हाला जे काही घर पाठवू शकता ते पाठवा आणि आपल्या मॅडमला नक्की सपोर्ट करा. तीन तीन युनिट चालवत आहेत आज. हां, फॉर्टी सेवन चिल्ड्रन स्पेशल चाइल्डला ते हे करतात, प्रोत्साहन देतात. हे बघा,
नाही, आमच्याकडे टोटली हंड्रेड अँड फिफ्टी आहेत तिन्ही युनिटमध्ये.
तिन्ही युनिटमध्ये दीडशे. हां, चालेल चालेल.
वोकेशनलमध्ये फॉर्टी सेवन आहेत खारघरला, इथे फिफ्टी सेवन आहेत आणि थर्टी एट उरणला आहेत.
हां, चालेल. तर खूप मोठा कार्य करतायत, नक्की सपोर्ट करा. धन्यवाद आणि खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you ma'am.
Thank you sir, thank you.
जो भी आज डिश बनाएंगे ना, तो इनका जजेस ये करने, ये है प्रणीत सर और से hello to sir.
Hello hello.
और वो है अपने, आपको पता है ना, अनिता टीचर, अनिता टीचर का बड़ा लड़का Harvinder Singh.
<laughs>
Hello. Say hello to Harvinder दादा।
हा.
ओके, तो उनका आपका क्या करेंगे, आज जो कुकिंग कंपटीशन है उनका जजिंग ये लोग करने वाले हैं, राइट? तो आपको अपनी डिश बहुत अच्छे से प्रिपेयर करनी है, बहुत खूबसूरत दिखनी चाहिए, उसका टेस्ट अच्छा होना चाहिए, उसका प्रेजेंटेशन अच्छा होना चाहिए और उसके बेसिस पे ये दोनों आपको क्या करेंगे, जज करेंगे और फिर आपका रिजल्ट डिक्लेयर होगा, ठीक है? ये <laughs> प्रेयर करो, प्रेयर करो, आपको प्राइज मिले।
हाँ, चलो, ऑल the best आप लोग को.
All the best.
हाँ, बोला गणपती बाप्पा या.
Morya.
राहू दे, राहू दे. बोला गणपती बाप्पा. चला, छान छान डिश बनवा हा सर्वजण. हा, ऑल the best तुम्हाला. छान छान डिश बनवा, अच्छा अच्छा भेल बनवा.
Yes, best of luck, best of luck, best of भेल बनाने वाला.
Thank you, best of luck. Rishi काय बनवणार आहे? चांगली बनवा, एकदम भारी बनव. काय नाव तुझं?
Soha Khan.
All the best आपको, ऑल the best. हे बघा, सर्वजण आशीर्वाद घेऊन टीचर्स लोकांचा चाललेत बघा. चला,
हां,
हां, तर मुलं आपली सर्व गेलीत तयारी करायला. आपण एक स्कूलचा टूर घेऊया की त्यांच्या शाळेमध्ये काय काय होते. हां, तर कुठं आलोय मॅडम आता आपण?
हे आमची ऑक्युपेशनल थेरपी रूम आहे आणि ऑक्युपेशनल थेरपीमध्ये म्हणजे आपल्या ह्या मुलांना आहे त्यांचं मसल प कंट्रोल पुष्कळ पुअर असतं.
हां.
हम्म.
बरोबर.
लो मसल टोन असतं, कधी हाय मसल टोन असतो. मग त्यांना जी रोजच्या लाईफची जी कामं असतात,
बरोबर बरोबर
हां.
स्वतःची कपडे घालणे, टॉयलेटिंग स्किल्स असतात किंवा जेवण करायचं असतं तर
हां.
बरोबर.
चमचा पकडणे किंवा घास तोंडात घालणे, हे is very difficult for them.
हम्म हम्म हम्म.
अच्छा.
तर त्याला त्याच्यासाठी ऑक्युपेशनल थेरपिस्ट त्यांच्या कॉर्डिनेशनवर काम करतात.
ओके ओके, त्याच्यासाठी हे सर्व इक्विपमेंट्स
हो.
हे सगळे इक्विपमेंट्स वॉकिंगसाठी आहे, क्लाइम्बिंगसाठी आहे, हे
वगैरे आहेत.
हां.
मोठी मुलं आहेत त्यांच्यासाठी आहे, बॉल पूल आहे, साय एक्सरसाइज सायकल आहे.
हां हां, छान. Okay okay, great great.
Okay okay. लेक्चर्समध्ये आपण काय काय शिकवतो त्यांना, म्हणजे कसं असतं?
त्यांना लेक्चर्स नसतं, हे फिजिकल ॲक्टिव्हिटीज असतात. ए हो हां, काही मुलं, सगळ्या मुलांना गरज नसते, पण काही मुलांना सेन्सरी पण प्रॉब्लेम असतो, जसे ऑस ऑटिस्टिक मुलं आहेत, तर
नेहमी पूर्ण दिवस. हां. हो. बरोबर. हं.
हां हां.
मग त्या मुलांना, बाकीच्या मुलं जी आहेत यंग छोटी मुलं,
हो.
Okay
त्यांच्या साठी मग ऑक्युपेशनल थेरपिस्ट त्यांचं असेसमेंट करून मग एक प्रोग्राम प्लॅन करतात
okay okay
मस्त.
आणि मग तो फॉलोअप पेरेंट्सनी पण घरी करायला लागतो. That is very important,
okay हां, that is very important.
चालेल.
इथे आपण थोडंच काही शिकू शकतात, एक पुढे पुढचं जे काम आहे ते पॅरेंट्स आहे.
very important. हां, ते पेरेंट्सचं आहे.
पॅरेंट्स. हां.
Follow up is very important for any child who is special.
हं. आणि हे काय आहे?
This is staff room cum toy library आणि रेक्रिएशनसाठी पण मुलं इथे येऊ शकतात.
Okay.
So there are toys, there are books, even staff room use होतं ही रूम आणि मुलं येऊन इथे टॉईजने खेळू शकतात.
बरोबर. हं. हं, हं.
They come with their teachers. Carrom आहे, कॅरम येऊन खेळू शकतात.
हे बघा. ओके. <laughs> आणि मुलं आता शाळेत लेट वगैरे आली तर त्यांना पनिशमेंट काय देताय तुम्ही?
पनिशमेंट युजली काय असतं की we tell them that you may miss some activity. पण काही मुलं लेट येतात कारण त्यांचे काही हेल्थ इश्यूज असतात or there could be some other issues, म्हणून मग then we excuse those children.
हं. बरोबर. हां.
But other children who can come, कारण डिसिप्लिन आमच्या शाळेत व्हेरी इम्पॉर्टंट आहे, तर मुलांनी सगळ्या असेंब्लीला हजर राहिलं पाहिजे.
हां. हो. बरोबर. हां. हां.
हजर आहे, बरोबर.
मी का हा प्रश्न विचारला माहिती आहे?
ब
प्रथमेश होता ना शाळेत, कधी कधी लेट व्हायचा तो. ज्या दिवशी तुम्ही डब्बा नसा देत ना त्याला, दुसऱ्या दिवशी आठ वाजताच उठायचा तो आणि
हा, म्हणजे तुम्ही ते त्यांना
<laughs>
लवकर यायचा.
डब्बा नाही खायला द्यायचा असं काहीतरी
हां,
<laughs>
पनिशमेंट दिलेलं एकदा.
ते लेट व्हायचा त्यांचा डब्बा.
हा.
हा
Usually then they miss the डब्बा टाईम.
हम्म.
हा,
हा.
तुम्ही सगळ्या मुलांबरोबर नाही जेवणार, तुम्ही
बरोबर बरोबर.
हा.
एकटेच जेवणार, एवढंच जेवणार.
एकटेच जेवणार. हा. मग दुसऱ्या दिवशी लवकर उठायचा.
मग तो दुसऱ्या दिवशी लवकर उठते आणि येते.
हा.
हां, कारण त्यांना एकत्र जेवायला मजा वाटते ना.
हा.
हा, आणि
हा. हम्म.
So that is their favourite.
Prathamesh कसा होता?
हे आमचं स्कूल सेक्शन आहे, हे क्लासरूम आहे.
अच्छा, हे क्लासरूम आहे.
हा हो, क्लासरूम आहे.
हा.
हा आज शिफ्टिंग थोडं झालं आहे.
ओके.
आज हा ॲक्च्युली प्री वोकेशनल क्लास आहे, पण आज आमच्या इथे प्राय प्री प्रायमरी
नमस्ते.
टू आला आहे वर्गात.
हा.
Namaste, good morning, hello, good
Good afternoon.
हां हां हां.
afternoon.
तू कुठे चालली?
अरे वा,
नमस्ते म्हणायला आली, नमस्ते म्हणायला आली का?
नमस्ते.
नमस्ते म्हण.
नमस्ते.
नमस्ते.
कुठे चालली?
काय काय झालं?
हसायला येतात आज, हसायला येतं तुला?
हा?
ये.
हो, नमस्ते कर. हॅलो, शेक हँड कर.
हां, कोण आहे
Shake hand, hello.
Hello, what's your name?
he?
सांग.
Shambhavi. Shambhavi. अरे वा वा वा, गुड नेम, गुड नेम.
शांभवी. हां, उमा आंटी आहे ती, Uma aunty. Hello.
<laughs>
Thank you, thank you madam.
Pre primary one level ज्या म्हणजे ही सुरुवात आहे.
ही सुरुवात आहे. ओके.
ह्या टीचर आहेत विभा टीचर आणि ही सगळ्या
हां, नमस्ते, नमस्कार मॅडम. हॅलो, हॅलो. हां, तर त्यांना काय शिकवलं जातं ते बघा तुम्ही.
हे आता प्री रेडीनेस स्किल्ससाठी आहे ते. So they are playing different, म्हणजे त्यांना मोटर कॉर्डिनेशन पाहिजे किंवा डिस्क्रिमिनेशन करता आलं पाहिजे.
हां, बरोबर,
अ, त्याच्यामुळे टीचर त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतात, लाईक कलर मॅचिंग आहे, सॉर्टिंग आहे, पिन्सर ग्रिप असेल, प्रेशर, फिंगर प्रेशर असेल, त्याच्यासाठी क्लिप्स आहेत.
बरोबर.
Vibha, you can also share.
Arranging, uh, they are, he is a little of higher, so I asked him to pick up uh, with the pincer grip and uh, arrange the on given mark. So he has to arrange on the circle.
Okay okay okay,
Okay okay.
Yeah.
nice.
म्हणजे काही ना काही ॲक्टिव्हिटी देतात ना त्यांना?
हो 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 हो
हां.
आणि यांना हे हे करण्यासाठी हे यांना डबा आता ह्याचं झालेलं आहे, I am shifting to him.
आणि it should be more of interesting. Pressure
मग यांना सुरुवातीला आठवण नाही येत आई बाबाची वगैरे?
नाही, सवय अ, काहीतरी एक दोन असतात ती सुरुवातीला रडतात, पण आत्ता सवय झाली.
हां, झाले.
जसं
एकदा ॲडजस्ट झाली की काही प्रॉब्लेम होत नाही, मग त्यांना आवडतं.
मस्त.
Okay.
हो.
लाईक हा मुलगा आहे, आत्ताचं फर्स्ट इयरच आहे त्याचं.
हां,
अच्छा,
हा बेलापूर गावावरून येतो.
हे काय नाव बाबू तुझं?
चित हा काय चित्र हा
काय आहे?
चित चित चित्रंजन.
बोला चित हा चित.
चित्रंजन.
चित्रंजन.
अरे वा,
चित्रंजन, मस्त. काय करतोय? One two three. हां हां, लावतोय बघा.
लावते. अरे वा वा वा, नाईस.
अजून त्याचं स्पीच नाही डेव्हलप झालं आहे, पण तो प्रे को प्रे प्रयत्न करतो.
मस्त मस्त. हां, चालेल मॅडम, thank you. खूप छान काम करताय. Bye bye.
हे आता इथे तुम्ही बघू शकता कशी तयारी चालली आहे मुलांची आणि टीचर्स कशा त्यांच्याकडून करून घेतात आहेत ते.
अरे वा. <laughs> हां, हे बघा. <laughs> मस्त मस्त.
नंबर्स पण.
हां, म्हणजे नुसतं असेच ॲक्टिव्हिटीजमध्येच नाही, पण काही ना काही नवीन असे आयडियाज काढून हे बघा त्यांना एंटर म्हणजे शिकवत असतात हे बघा. तर इकडे बघा, कंटेस्टंट नंबर आठ आहे. Hi, what is your name?
Hi,
क्या नाम है आपका?
काय नाव आहे?
प्रज्ञेश.
प्रज्ञेश.
प्रज्ञेश. प्रज्ञेश आहे. त्याच्याकडे बघा काय काय साहित्य आहेत ते. उमा नेहमी रेसिपी दाखवत असते ना, आज प्रज्ञेश आपल्याला भेल बनवून दाखवणार आहे.
हे बघा, इथे सर्व, इथे पूर्ण इंग्रेडियंट्स आणि मेथड पण आहे त्यांचा.
हा, हे बघा.
हेल्दी रागी भेल. अरे वा, रागीचा भेल बनवणार आहे, एकदम हेल्दी भेल.
हा रागी भेल बनवणार आहे आपला मित्र. हे बघा. हम्म, हा बघ, हा मित्र आपल्याकडे बघतोय. हाय दर्शन.
हॅलो, काय नाव आहे?
दर्शन नाव आहे ना तुझं?
What is your name?
Darshan Darshan. हां, तू काय बनवणार आहेस?
Darshan. Okay.
काय?
Cocktail चटपटा भेल.
हां
अरे वा, कॉकटेल चटपटा भेल.
हां, सर्वजण नवीन नवीन काय बनवणार आहेत ना?
हा, स्प्राउट भेल.
हां, आणि इकडे शहजाद पण आहे बघा. हाय शहजाद.
हॅलो.
हाय. हां, आणि काय बनवणार आहे? स्प्राउट भेल.
स्प्राउट भेल.
क्या बनाने वाले हो?
क्या बनाने वाले हो आप?
भेल.
भेल. अच्छा अच्छा अच्छा, ग्रेट.
हां, भेल बनवणार आहे, भेल.
म्हणजे सर्व हेल्दी आयटम्स बनवणार आहे प्रणित. हे बघ, स्प्राउट, हा भेल, गुड.
हां हम्म. हां, स्प्राउट भेल, स्प्राउट भेल बनवणार आहे.
<laughs>
हां, आणि ही फातिमा दिसते बघा. हाय फातिमा.
हाय.
हां, काय बनवणार आहे फातिमा?
Okay, डाईट भेल, डाईट भेल रेसिपी.
डाएट भेल. हां, उमाचा तर आज उपास आहे, ती भरपूर काही मिस करणार आहे.
ये बघ. आय वा वा. ओ हा? हो, पण मी काय फ्रूट भेल खाऊ शकते <laughs> असेल तर.
हा, फ्रूट भेल. हा, फ्रूट भेल बनवूया आपण हिच्यासाठी.
आप क्या बनाने वाले हो? भेल.
हा हा, इथे लिहिले
काय आहे नाव तुझं? What is your name?
Alush.
Aarush.
Aarush. क्या बनाने वाले हो?
Bell.
भेल.
हा, कॉर्न भेल.
कॉर्न भेल बनाने वाले, कॉर्न भेल.
हा, हे बघा, कॉर्न भेल बनवणार आहे आणि त्यासाठी सर्व साहित्य घेऊन आलंय बघा.
साहित्य रेडी करून ठेवलेलं आहे बघा.
हा, पनीर भेल.
अरे वा, पनीर भेल.
बापरे, भेलमध्ये पण एवढे सारे गोष्टी असतात बघा.
काय नाव आहे? बोधी पनीर भेल.
पनीर भेल बनवणार आहे बघा.
इथे ऑलरेडी स्टार्ट झाले वाटते.
हा,
मुसली भेल.
अरे वा, तर कॉम्पिटिशन सुरू झालंय बघा.
क्या बनाने वाले हो? मुसली भेल.
नाही आणि त्याला बोलायलाही येत नाही.
<laughs>
अच्छा.
He can't hear and he can't दोनों भी नहीं.
Okay okay okay.
हां, Hearing problem.
हां, अच्छा, ओके.
Hearing आणि ओके. से हाय.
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 ऐकू नाही येत ना?
ऐकू आणि बोलायला नाही.
बोलायला पण नाही येत नाही, ऐकायला पण नाही येत. पण छान भेल बनवली बघा त्याने. हम्म. मग त्याच्याशी कम्युनिकेशन कसं करताय?
ॲक्च्युली माझं साईन लँग्वेज झालेलं आहे, सो त्याच्यामुळे मी त्याच्याबरोबर सायन्सचा यूज करते, साईन इंडियन साईन लँग्वेज.
हां. अच्छा. हां, मग ते पण आपण शिकवतो स्कूलमध्ये की म्हणजे हां, आता तू काय बनवतेस ते कसं बोलायचं?
हो, ते पण आपल्या याच्यामध्ये असतं, जेस्चर्स. ते काय बनवतं हे त्याला नाही कळणार, म्हणजे सांगता येणार नाही, पण ॲटलिस्ट त्याला इन्ग्रेडियंट्स कळतात की हे आपल्याला टाकायचे आहेत, किती टाकायचे आहेत.
हो.
मग तोच दाखवणार आपल्याला ह्याने ॲक्शनने की दोन टाकायचे आहेत किंवा हे फुल भरायचं आहे, असं तो सांगतो.
अच्छा अच्छा. हां. अच्छा, साईन लँग्वेजमध्ये सांगता आपण.
हो.
चालेल चालेल, thank you.
हां बेटा, आले आले.
तर ही सुकी भेल आहे. आमच्याकडे भैया यायचा, सुकी भेल बनवून द्यायचा, तशीच बनवली बघा.
तोच बनवते.
हां, काय आहे ना, राजवीर.
क्या बना रहे हो? रन राजवीर
Um, Bell.
भेल.
हां, भेल बनवतो बघा.
<laughs> हाय प्रणीत, क्या बना रहे हो आप?
हाय. एक मिनिट, एक मिनिट. हां,
Bell.
आपका नाम क्या है?
Manas.
अंकित.
Arkin.
काय नाव आहे?
अंकित, हाय हाय करो इथे, हाय.
हाय अंकित. हाय हाय.
<laughs>
हां, अनय अनय.
क्या बना रहे हो?
Bell.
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 क्या नाम है आपका?
Ananaya.
Anay.
हां
ओके, आपका क्या नाम है?
कृतिका.
कृतिका.
हां, कृतिका.
ओके, क्या बनाने वाले हो?
हम्म.
क्या बनाने वाले हो?
भेल भेल.
भेल.
हां, <laughs> ती खाण्यामध्ये बिझी. प्रथमेश पण असतं मॅडम, तर पहिले खाण्यामध्येच बिझी असतात.
बरोबर.
हां, पण छान वाटतंय हा बघायला.
नाईस.
यांनी कधी असा विचार पण नसेल केला की आम्ही भेल वगैरे बनवू.
बरोबर.
हां, पण तुम्ही जे प्रयत्न करताय त्यांना हे करायचं पण मस्त वाटतंय बघायला हे बघा.
अच्छा, हे जे कटिंग आहे ते अ, मोठं मुलं आहे का?
हां हां
म्हणजे त्यांना?
हा, ही हायर लेवल, थोड्या higher level.
ओके ओके हां, म्हणजे नाईफ वगैरे.
There are different abilities. आता आता ही जरा प्रॉफाउंडली चॅलेंज आहे, तिचा
Okay okay
हां
I Q जास्त लो आहे. आता Anay आहे, ऋषी आहे, हा आहे, ते they are and the higher functioning children.
okay okay ओके हम्म, हम्म. Okay okay सुरीचा वापर करू शकतात
हां, म्हणजे हे सुरीचा मग.
हा,
म्हणजे.
अच्छा, हा हा बघा.
आणि they know safety, म्हणजे मला कुठच्या बाजूनी कसं धरायचं आहे, कसं कापायचं आहे, how I I may injure myself.
okay okay हां, बरोबर.
तर त्यांना सुरी देऊ शकतो, पण तिला देऊ शकत नाही, कारण ती मग हात कापू शकते.
Okay okay बरोबर. तेला देऊ शकत नाही, बरोबर बरोबर बरोबर.
हां
हा पण आहे, याला नेहमीच प्राईज मिळत असतात.
ओके. अच्छा.
तो व्हेरी गुड इन कुकिंग.
हा
अरे वा, याला नेहमी प्राईज मिळत असतात.
हा, अरे वा, मस्त.
हा, कुकिंग मध्ये एक्सपर्ट येतो. Wow, good.
cooking Expert, वा.
गेल्या वेळी त्याला सँडविच मेकिंगमध्ये मिळालेलं.
अच्छा अच्छा अच्छा, Nice nice.
हां. हम्म, आणि ते बघ, ते पण चॉपिंगचा पण हे आहे.
चॉपिंगचं पण, हा, चॉपिंगचं पण ये यूज
हम्म.
यूज करतात.
करतात. ग्रेट.
हा, सर्व काही शिकवलेलं आहे, प्रयत्न करून करून करतात.
हे बघ, ते बघ.
हे बघा, ती बघा काकडी मस्त सोलते. हम्म.
आता ही प्री वोकेशनल सेक्शनची मुलं आहेत.
ओके.
प्री वोकेशनलमध्ये हे सगळं शिकवलं जातं, how to handle knife, how to cut, how to make simple simple dishes, हे त्यांना शिकवलं जातं.
शिकवलं जातं. okay.
क्रिएटिव्हिटी खूप छान होती, तुमचा प्रेझेंटेशन खूप छान होता आणि मेन म्हणजे जे तुम्ही प्रेमाने बनवलं त्यामध्ये आमची सर्वांची मनं जिंकली. Thank you सर्वांना. हो, कीप it up.
ये thank you. Vote of thanks देतोय काय? हां, व्हेरी गुड.